श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्तजयंती खूप जवळ आलेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये आता दत्तजयंतीचे गुरुचरित्राचे पारायणाला सुरुवात होणार पण आहे किंवा झालेली सुद्धा असेल. गुरुचरित्र जे असतं तर ते दत्तगुरूंची अतिशय अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आपल्या मनातील कोणती अशी इच्छा नाही तर ती गुरुचरित्राच्या पारायणाने पूर्ण होत नाही. पण आता तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील फक्त 14वा आणि 18वा अध्याय जरी वाचला तरी आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. कारण गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय वाचल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि हा गुरुचरित्रातील मेनुमणी मानला जातो. हे जे दोन अध्याय आहेत तर ते गुरुचरित्रातील मेनुमणी मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे औदुंबर म्हणजेच उंबराचे जे झाड असते तर ते जे साक्षात दत्तगुरूंच्या स्वरूपामध्ये आपल्या पृथ्वी तलावरती आहे. दत्तगुरूंचा वास हा उंबराच्या झाडामध्ये आहे. दत्तगुरूंची पूजा जर आपल्याला करायची असेल तर आपण उंबराच्या झाडाची पूजा जर केली तर साक्षात दत्तगुरूंची पूजा केल्याची आपल्याला फळ मिळतं. दत्तगुरू हे कोणाचं स्वरूप आहे तर भगवान शिव, त्यानंतर ब्रह्मा आणि विष्णू या त्रिमूर्तींचं एक स्वरूप दत्तगुरू आहे. दत्तगुरू हे विद्येचे देवता आहेत. प्रत्येक जी काही सेवा येते तर ती दत्तगुरूंच्या मार्फतच येते. प्रत्येक पंथ, प्रत्येक ग्रंथ हे दत्तगुरूंची सेवा करत असतात. तर आपल्याला याच उंबराच्या झाडाला दत्तजयंतीपर्यंत कधीही, मी तुम्हाला सांगते, दत्तजयंतीपर्यंत कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. तुम्हाला अनुभव हा 100% येणार की आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. दत्तगुरूंची भरभरून कृपा आपल्यावरती होईल, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. पण फक्त उपाय करताना तो श्रद्धेने आणि विश्वासाने करा. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही कधी करायचा आहे तर तुम्ही कधीही करू शकता. ज्या वेळेस तुम्हाला टाईम असेल तर त्यावेळेस दत्तजयंतीपर्यंत कधीही करा. 26 डिसेंबरला दत्तजयंती आहे, त्या दिवशी केला तरीही चालेल, नाहीतर तुम्हाला त्यावेळेस टाईम नसेल तर आत्ता जरी केला तुम्ही तरीही चालेल. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता. तो देव, मानव आणि दानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर कुठेही त्याला मृत्यू येणार नाही असं वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर दिलेलं होतं. त्यावेळेस नृसिंह सरस्वती यांचा एक अवतार म्हणजेच भगवान विष्णूंनी त्यांचा एक अवतार घेऊन उंबऱ्यावरती भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी त्यांनी हा जो अवतार आहे तर तो घेतला होता नृसिंह सरस्वतीचा. आणि हिरण्यकशिपूचा उंबऱ्यावरती त्यांनी बसून त्याचा मृत्यू हा केला होता. आणि ज्या वेळेस नृसिंह सरस्वतींच्या नखांना खूप त्या वेदना असह्य झालेल्या होत्या तर त्यावेळेस त्यांनी त्या वेदना शांत करण्यासाठी औदुंबराला त्यांनी प्रसन्न करून घेतले आणि त्या औदुंबराच्या झाडामध्ये त्यांनी त्यांची जी नखं होती तर ती घातली होती, जेणेकरून त्यांचा त्या नखांचा जो त्रास आहे तर तो कमी होईल. यामुळे त्यांच्या नखांचा त्रास कमी झाला आणि त्यानंतर या उंबराचं जे झाड आहे तर त्याचं महत्त्व अजूनच वाढलं आणि त्याला एक वर सुद्धा देण्यात आला उंबराच्या झाडाला की माता लक्ष्मीने आणि भगवान विष्णूंनी प्रसन्न होऊन त्याला आशीर्वाद दिला होता की तुला सदैव फळे येतील, तुझे नाव कल्पवृक्ष असेल आणि तुझ्या भक्तीने पूजनाने सर्व मनोकामना पूर्ण होतील, तुझे दर्शन होताच उग्र विष्णू सुद्धा शांत होईल, ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घातल्यास अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराला असा हा जो वर आहे तर तो भगवान विष्णूंनी आणि माता लक्ष्मींनी दिलेला होता. तर असं हे उंबराच्या झाडाचं महत्त्व आहे. तर याच उंबराच्या झाडाला आपल्याला काय अर्पण करायचं आहे तर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध, गाईचंच कच्चं दूध असावं, तापवलेलं दूध घ्यायचं नाही आहे. आणि त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. लांब वातीचा दिवा असावा, फुलवातीचा करू नका. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करतोय तर त्यामुळे लांब वातीचा आपल्याला हा दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं जे झाड असेल तर त्या उंबराच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे तर हे पाणी आपल्याला त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जो दिवा आपण तिथे घेतलेला आहे तर तो दिवा तिथे लावायचा आहे. त्या उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला दत्तगुरूंना सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणचीच त्या झाडाच्या खालची मुळ्यापासली थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि ती माती तुम्हाला दत्तजयंतीपर्यंत तुमच्या घरामध्ये एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आणि दत्तजयंती झाल्यानंतर तुम्हाला ती माती तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये वगैरे तुम्ही टाकू शकता. रोज त्या मातीला तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळायचं आहे. तुमच्या देवघराच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जर ही माती ठेवली तर अतिशय उत्तम राहील. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील आणि दत्तगुरूंची भरभरून कृपा व आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या घराची मुलांची प्रगती होईल. औदुंबराच्या जे काही वृक्ष आहे म्हणजेच औदुंबराचं जे झाड आहे तर त्याची पूजनामुळे जीवनातील सर्व त्रास दूर होत असतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात, घरातील नकारात्मक शक्ती ह्या नष्ट होतात. ज्यावेळेस आपण औदुंबराची म्हणजेच उंबराच्या झाडाची नियमित पूजा करतो. असं म्हणतात की औदुंबराचं झाड हे त्याच ठिकाणी असतं ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत जास्त असतात, असं पूर्वीच्या काळी म्हटलं जायचं. तर त्यामुळे तुम्ही नेहमी बघाल ना, ज्या ठिकाणी पाणी जास्त ठिकाणी आहे तर त्याच ठिकाणी उंबराचं जे झाड असतं तर ते असतं. तर अशा पद्धतीने या उंबराच्या झाडाची तुम्ही दत्तजयंतीपर्यंत कधीही एकदा तुम्ही पूजा करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, नजरबाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, कोणताही दोष असू द्या तर त्या दोषातून तुमची सुटका होईल आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. आणि दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने पूजा करायची आहे या अगोदर एक व्हिडिओ टाकला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या की आपल्याला पूजा कशा पद्धतीने करायची आहे, उपवास कधी धरायचा आहे, उपवास सोडायचा कधी आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला खरंच दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय तुम्ही खरंच वाचायला सुरुवात करा. हा मेनू मनी आहे गुरुचरित्राच्या, तर त्यामुळे ह्या दोन सेवा तुम्ही करा आणि आत्ताचा हा जो उपाय सांगितलेला आहे तर तो उपाय करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर केला तुम्ही हा उपाय तर अतिशय उत्तम राहील. नाहीच त्यावेळेस करायला तुम्हाला टाईम तर तुम्ही आत्तासुद्धा करू शकता. तर आत्ता म्हणजे हे जे काही आत्ताचे 4-5 दिवस आहेत दत्त जयंतीपर्यंतचे, तर या दिवसामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.